नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण गांधीयुगातील राष्ट्रीय चळवळीचा पुढचा भाग पाहणार आहोत. आपण बऱ्याच मागच्या लेक्चरमध्ये गांधीयुगातील वेगवेगळ्या राष्ट्रीय चळवळी बघितलेल्या आहेत. असहकार चळवळ असेल, सविनय कायदेभंगाची चळवळ होती, त्यानंतर आपण काँग्रेसने जी प्रांतीय मंत्रिमंडळ स्थापन केली होती त्याबद्दल माहिती घेतलेली आहे. त्या मंत्रिमंडळाचे आता कार्य आपण पाहणार आहोत. हा गांधीयुगातील राष्ट्रीय चळवळीचा भाग 8 नंबरचा आहे. तर या भागामध्ये आपण विशेषतः माहिती कोणती घेणार आहे, तर घटक प्रांतामध्ये काँग्रेसने जे वेगवेगळी मंत्रिमंडळ स्थापन केली होती 1935च्या कायद्याच्या अनुसार, त्याबद्दलची माहिती घेत आहोत. बघा, जुलै 1937 ते नोव्हेंबर 1937 या कार्यकाळात 8 प्रांतातील काँग्रेस पक्षाच्या मंत्रिमंडळांनी उत्कृष्ट कार्य केलेले होते. म्हणजेच त्यावेळेस या वेगवेगळ्या प्रांतामध्ये काँग्रेसची मंत्रिमंडळे निवडून आलेली होती. आता काँग्रेस शासित प्रांतातील कायदे मंडळातील काँग्रेस सदस्यांचे वर्तन कसे होते, तर अतिशय शिस्तीचे आणि एकजुटीचे होते. त्यामुळेच त्यांची मंत्रिमंडळे स्थिर राहिलेली आहे, कोणतंही बरखास्त करण्याची वेळ आलेली नव्हती. आता ह्या झाला कार्यकाळ त्यांनी केलेला. आता या कार्यकाळामध्ये त्यांनी कोणकोणती कार्य केली, तर ती कार्य आपण या मुद्द्यांच्या खाली एक एक पाहणार आहोत. पहिलं तर आहे कारागृहातील राजबंद्यांची मुक्तता. हे सगळ्यात महत्त्वाचं कार्य केलेलं आहे काँग्रेस कार्यकर्त्यांनी. बघा, राजकीय संघटनांवरतील निर्बंध रद्द केलेले आहेत. म्हणजे ब्रिटिश शासनाने, ब्रिटिश सरकारने काय केले होते, राजकीय संघटना होत्या त्यांवर निर्बंध लादलेले होते. तर सगळ्यात पहिलं काम सत्तेत आल्यानंतर काँग्रेस मंत्रिमंडळाने ते निर्बंध काढून टाकलेले आहेत. मुंबई मद्रास प्रांतात कारागृहाने राजबंद्यांची मुक्तता करण्याचे निर्णय घेतलेला आहे. म्हणजे त्या कारागृहाच्या अधिकाऱ्यांना या काँग्रेस सरकारने आदेश दिलेले होते की राजबंदी जेवढे आहेत त्या सगळ्यांना मुक्त केलं जावं. त्यानंतर काय केलेलं आहे, ते निर्णय घेऊन फक्त थांबलेले नाही, तर ते प्रत्यक्षात अंमलात देखील आणलेले आहे. हा झाला पहिला मुद्दा. त्यानंतर शेतकऱ्यांच्या हिताचे काही फायद्याचे कार्य केलेले आहे, ते कोणते ते पाहूया. काँग्रेसने इसवी सन 1937 मध्ये काढलेल्या पत्रकात म्हटलेले होते, काय म्हटलेलं होतं बघा काँग्रेसनं, the Congress stands for reform of system of land tenure and revenue and rent and an equitable adjustment of the burden on agricultural land, giving immediate relief to the smaller peasantry. याचा अर्थ काय, तर काँग्रेस ही कशासाठी आहे, तर जी परंपरागत आलेली एक लँड टेन्युअर, म्हणजे आपण काय म्हणू शकतो त्याला की कुळ कायद्याशी संदर्भात त्यांनी कार्य केलेलं आहे. रेव्हेन्यू म्हणजे शेतसारा कोणत्या पद्धतीनं, भाडे तत्व कोणत्या पद्धतीनं अंमलात आणायचं याचं एक त्यांनी काय केलेलं आहे, नियम आणलेला आहे. त्याचबरोबर शेतीवरती जे बर्डन होतं, शेतकऱ्यांचं किंवा त्यांना जे वेठबिगारीप्रमाणे कार्य करावं लागत होतं त्याच्यामधून त्यांची मुक्तता करण्याबद्दलचं काम कोणी केलेलं आहे? काँग्रेसने केलेलं आहे. मुंबई, मद्रास, मध्य प्रांत, बिहार, संयुक्त प्रांत या ठिकाणाहून शेतकऱ्यांची स्थिती सुधारण्यासाठी विविध प्रकारचे कायदे पास केलेले आहेत. त्याचबरोबर कुळांना हाकलून देण्यावरती बंधन घातलेलं आहे. म्हणजे त्याच्यापूर्वी कसं होतं, जमीनदार काय करायचे की त्यांची शेती कसण्यासाठी कुळांना ठेवत होते आणि मनमानी कारभाराप्रमाणे त्यांना कधीही काढून टाकत होते. तर हे काय केलेलं आहे काँग्रेस मंडळात कार्यकर्त्यांनी बंद केलेलं आहे. कर्जफेडीबाबत सवलती देण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे. अनेक भागातील मंत्र्यांनी ग्रामीण भागातून दौरे काढून त्यांच्या समस्या समजून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर हे कार्यकर्ते काँग्रेसचे फक्त कायदे मंडळातच कार्य करत होते काय, तर नाही, त्यांनी काय केलेलं आहे, ग्रामीण भागात वेगवेगळ्या ठिकाणी दौरे काढून जनतेच्या ग्रासरूट लेवलवरती समस्या समजून घेतलेल्या आहे. त्याचबरोबर सावकारांच्या वित्तीय व्यवहारावरती निर्बंध घातलेले आहेत. आणि ते महत्वाचं काय म्हणजे काय, सावकार कितीही वाढीव दराने काय करत होते, कर्ज देत होते. तर ते कर्ज काय केलेलं आहे त्यांनी एका लिमिट पर्यंत त्याचा दर आणून ठेवण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर पाटबंधारे योजनाही त्यांनी हाती घेतलेल्या होत्या. अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या फायद्याची कामं या काँग्रेस कार्यकर्त्यांनी केलेली आहेत. त्याचबरोबर पुढे पाहूया, पुढचा मुद्दा येतोय औद्योगिक कामगारांच्या प्रश्नाकडे लक्ष. आता मगाच्या मुद्द्यामध्ये आपण शेतकऱ्यांच्या बद्दल बघितलं, आता कामगारांच्या संदर्भात काय केलेलं आहे महत्वाचं. इसवी सन 1937 ते 38 मध्ये मुंबई व मध्य प्रांतात औद्योगिक क्षेत्रात काय पसरलेली होती, अशांतता, संप वगैरे घडून आलेले होते. आपल्या मागण्या मांडण्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, संप करून आणलेले होते. त्याचबरोबर पुढे पाहूया आता ऑक्टोबर 1937 मध्ये काँग्रेस महासमितीने एक कामगार समिती स्थापन केली. ठीक आहे. त्या समितीच्या शिफारशीनुसार प्रांतातील काँग्रेस मंत्रिमंडळांना काही महत्वाचे कायदे कामगारांच्या हितासाठी पास करण्यात आले. आता 1937 साली काँग्रेसने एक महासमिती, कामगार महासमिती नेमलेली आहे. तिचं काम काय होतं, तर कामगारांच्या दृष्टीने हिताचे कायदे पास करणे. त्या संदर्भातला एक बॉम्बे इंडस्ट्रियल डिस्प्यूट ऍक्ट हा महत्वाचा कायदा उल्लेख करता येईल. म्हणजे कामगारांचे जे तंटे बखेडे होते त्या संदर्भात काम करण्याचं या कायद्यानं कार्य केलेलं आहे. त्याचबरोबर मुंबई कुटीर उद्योगांना उत्तेजन देण्याचा मंत्रिमंडळाने निर्णय घेतला. एक छोट्या पद्धतीचे उद्योग होते त्यांना देखील पाठबळ देण्याचं काम या कायद्यांच्या मार्फत घेण्यात आलेलं होतं. त्यानंतर शैक्षणिक क्षेत्रातील कार्य हे आता आपण पाहूया. काँग्रेस मंत्रिमंडळाने प्राथमिक शिक्षण, तंत्रज्ञान, प्रशिक्षण व उच्च शिक्षण म्हणजे शिक्षणाच्या सर्व भागामध्ये तंत्रज्ञान असेल, प्रशिक्षण, उच्च शिक्षण, प्राथमिक शिक्षण या सगळ्यांवरती मोठ्या प्रमाणात लक्ष केंद्रित केले. गांधीजींनी वर्धा शिक्षण योजनेच्या रूपाने एक योजना घोषित केली. प्राथमिक शिक्षणासाठी सर्वच प्रांतांना निधीची कमतरता भासत होती. ठीक आहे, हे झालं शैक्षणिक कार्याच्या बद्दलचं कार्य. त्यानंतर निरक्षरता उच्चाटनाचे प्रयत्न, सर्व ठिकाणी प्रौढ साक्षरांना त्यांनी काय केलेलं आहे, साक्षर बनवण्याचं काम केलेलं आहे. त्यानंतर महत्वाचं येते स्थानिक स्वराज्य संस्था. बघा, बॉम्बे विलेज पंचायत ऍक्ट मुंबईने कायदेमंडळाने पास करून 1500 ग्रामपंचायत स्थापन केल्या. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा बॉम्बे विलेज पंचायत ऍक्ट पास केला आणि किती ग्रामपंचायत स्थापन केल्या तर 1500 ग्रामपंचायत स्थापन केल्या. त्याचबरोबर नगरपालिका असतील, लोकल बोर्ड यामध्ये सुधारणा घडवून त्यांच्यावरती नियंत्रण घालून तेथील कारभारात सुधारणा केलेल्या आहेत. म्हणजे ग्रामपंचायतीच्या बरोबरच नगरपालिका, लोकल बोर्ड यामध्ये सुधारणा केलेल्या आहे. काही प्रांतातून ग्रामपंचायतीचे पुनरुज्जीवन करण्यात आलेले आहे. ज्या ठिकाणी ग्रामपंचायती बंद करण्यात आलेल्या होत्या त्या ठिकाणी पुन्हा त्या चालू करण्यात आलेल्या आहेत. तर गैरकारभाराची शिक्षा म्हणून काही ग्रामपंचायती बरखास्तही केलेल्या आहेत. त्याचबरोबर ज्या ग्रामपंचायतीनं आपला दिलेले नेमून दिलेले कार्य व्यवस्थित केलेले नाही त्या ग्रामपंचायती बंद देखील केलेल्या आहेत. त्यानंतर पुढचा मुद्दा येतोय मद्यपान बंदी. हे पाहूया. मुंबई असेल, मद्रास, संयुक्त प्रांत, दारूवरील करापासून त्यांना किती महसूल मिळत होता बघा. मुंबईमध्ये 26% महसूल मिळायचा, मद्रासमध्ये 25 आणि संयुक्त प्रांतात 13% महसूल त्यांना दारूच्या किंवा मद्यापासून मिळत होता. परंतु हे उत्पन्न बुडवून देखील दारूबंदीचा प्रयत्न करण्यात आलेला होता. ठीक आहे. त्यानंतर महत्वाचा मुद्दा येतोय वृत्तपत्र स्वातंत्र्य. ब्रिटिश कार्यकाळामध्ये ब्रिटिशांनी काय केलेले होते, देशीय वृत्तपत्रांवर ते कडक निर्बंध लादलेले होते. तर या काँग्रेस सरकारने सर्वात पहिल्यांदा काय केलं, वृत्तपत्र आणि छापखाने यांच्याकडून घेतलेल्या अनामत रकमा परत करण्यात आल्या. म्हणजे ब्रिटिशांनी त्या घेतलेल्या होत्या त्या त्यांना रकमा परत करण्यात आल्या. त्याविरुद्धचे न्यायालयीन खटले शासनाने परत घेतले. त्याचबरोबर शासकीय जाहिराती न देण्यासाठी जी वृत्तपत्रांची एक काळी यादी करण्यात आलेली होती ती रद्द करण्यात आली. म्हणजे काही ब्लॅक लिस्ट मध्ये वृत्तपत्र टाकलेली होती ती त्यांनी काय केली, पुन्हा लिस्ट रद्द करून त्या वृत्तपत्रांना स्वातंत्र्य बहाल केलं. त्यानंतर लोकोपयोगी कार्य कोणती केली ते पाहूया. वैद्यकीय शिक्षण, पिण्याच्या पाण्याची सोय, स्वच्छता, रस्त्यांची वाढ, हरिजनांना मंदिर प्रवेश यासारखी कामे या प्रांतांनी केली. तुरुंग सुधार योजना ही हातात घेतली.
अशा पद्धतीने त्यांनी कार्य केलं. आणि सर्वात शेवटी काय, तर काँग्रेस मंत्रिमंडळाने जातीय दंगलीविरुद्ध कठोर कारवाई केली, ही त्यांची महत्वाची कार्ये म्हणता येते. अशा पद्धतीने त्यांनी सर्व क्षेत्रामध्ये आपापल्या कार्याची चुणूक दाखवली. आता गांधीजी काँग्रेस मंत्रिमंडळाच्या कामकाजावर खुश नव्हते. गांधीजींच्या म्हणण्यानुसार त्यांनी व्यवस्थित काम केलेलं नव्हतं. तर त्याच्या उलट नेहरूंचं मत काय होतं की असंख्य अडचणी असतानाही मंत्रिमंडळाने गेल्या 2.25 वर्षात जी कामगिरी केली त्याचे मला आश्चर्य वाटते, असं वक्तव्य कोणी केलेलं आहे, तर पंडित नेहरू यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्यानंतर ऑक्टोबर 1939 मध्ये प्रांतीय काँग्रेसचे मंत्रिमंडळ का हे राजीनामा त्यांनी दिला. त्याचं कारण काय, तर कोणासही विश्वासात न घेता ब्रिटिशांनी इंग्रजांची वसाहत म्हणून त्यांना युद्धात लोटले, म्हणून 7 प्रांतातील काँग्रेस मंत्रिमंडळांनी राजीनामे दिले. हे महत्वाचं कारण होतं त्यांनी राजीनामे किंवा त्यागपत्र देण्यामागचं, कारण ब्रिटिशांनी पूर्वसूचना न देता सर्वांना युद्धामध्ये सामील करून घेतलं होतं. आता हे झालं काँग्रेस काळातील त्यांचे कार्य. आता वैयक्तिक सत्याग्रहाबद्दलची माहिती घेऊया. बघा, वैयक्तिक सत्याग्रहाची उद्दिष्टे खालील प्रमाणे होते. काय होती उद्दिष्टे वैयक्तिक सत्याग्रह चालू करण्यामागे? पहिलं तर होतं स्वातंत्र्य चळवळ अगदी तळागाळापर्यंत पोहोचवणं. आतापर्यंत जे आपण जे सत्याग्रह पाहिले ते कसं होते, सामूहिक होते. असहकार चळवळ असेल किंवा कायदेभंगाची चळवळ असेल, सर्व सामूहिक पद्धतीने चालणारे सत्याग्रह होते. पण इथून पुढे गांधीजींच्या म्हणण्यानुसार आपल्याला तळागाळापर्यंत प्रत्येकापर्यंत पोहोचण्यासाठी वैयक्तिक सत्याग्रह चालू करणं गरजेचं होतं. ठीक आहे. दुसरं आहे भारतीयात राजकीय भावना वाढीस लावणे. आता प्रत्येकापर्यंत पोहोचल्यामुळे त्यांना राजकीय जनजागृती निर्माण करण्यासाठी गरज पडलेली होती काँग्रेसला, त्यामुळे तेही देखील त्याचा हेतू होता. त्यानंतर काँग्रेसला संघटनात्मक बळकटी आणणे, संघटनाच्या पातळीवरती काँग्रेस अतिशय मजबूत करणं हे देखील त्यांचा उद्देश होता किंवा ध्येय होतं. त्यानंतरचं महत्वाचं कारण काय होतं वैयक्तिक सत्याग्रह करण्यामागं, लोकांना राजकीय दृष्टीने जागृत करणे, प्रशिक्षित आणि संघटित करणे. त्याच्या पुढं भारतीयांच्या मागण्या शांततेने मान्य करण्यासाठी ब्रिटिशांना संधी देणे. मोठ्या प्रमाणात सामूहिक उठाव केला तर काय होतंय, त्याचं जमा मोठ्या प्रमाणात प्रक्षुब्ध होऊन जाळपोळ यासारखे कार्य करत होते, तर तसे न करता शांततेने करण्यासाठी वैयक्तिक सत्याग्रह करण्यात आलेला होता. त्यानंतर स्वातंत्र्य चळवळ सौम्य पद्धतीने चालवणं, आता सांगितलं त्या पद्धतीनेच. त्याचबरोबर काँग्रेसची घटत जाणारी प्रतिमा सावरणे ही सर्व उद्दिष्ट होती. चळवळीच्या पातळीवर निर्माण झालेली पोकळी भरून काढणे. ठीक आहे, ही वैयक्तिक सत्याग्रहाचे सर्व कार्य होती. सप्टेंबर 1940 मध्ये वैयक्तिक सत्याग्रह आंदोलनाचा निर्णय गांधीजींनी ब्रिटिशांना कळवला. म्हणजे गांधीजींनी ब्रिटिशांना कळवून हा वैयक्तिक सत्याग्रह चालू करण्याचं ठरवलेलं आहे 1940 मध्ये.
आता वैयक्तिक सत्याग्रह हे आंदोलन डिसेंबर 1939 पर्यंत चालले. त्यात 26,000 सत्याग्रहींना ब्रिटिशांनी अटक केली. त्यावेळी सामुदायिक कायदेभंगाची चळवळ हाती घेतली असती तर देशात अराजक माजून जातीय दंगाचा धोका होता. ठीक आहे, म्हणूनच गांधीजींनी हे वैयक्तिक सत्याग्रह चालू केलेला होता. आता गांधीजींनी त्यामुळे हा निर्णय घेतलेला होता. या आंदोलनात काँग्रेस कार्यकर्ते व महासमितीचे सदस्य, प्रांतिक नेते यांनी भाग घ्यावा अशा सूचना दिल्या गेल्या होत्या. आता वैयक्तिक सत्याग्रह हा जो चालू केला त्याचे पहिले सत्याग्रह म्हणून कोणाची निवड केलेली होती तर विनोबा भावे यांची निवड केलेली होती. अनेकांना गांधीजींची वैयक्तिक सत्याग्रहाची मागणी रास्त आलेली नव्हती, पटलेली नव्हती. त्यांनी काँग्रेसचे प्रखर आंदोलन चालू करावे अशी मागणी केलेली होती. आचार्य विनोबा भावे यांना 3 महिन्यांची शिक्षा ठोठावण्यात आली. जर दुसरे वैयक्तिक सत्याग्रह कोण होते? पंडित नेहरू होते. त्यांना देखील ब्रिटिशांनी 4 वर्षाची शिक्षा दिली होती. आता या सर्व धामधुमीमध्ये त्या तिकडे युरोपात महायुद्धाची प्रखरता वाढत चाललेली होती. 7 डिसेंबर 1941 ला जपाननं काय केलेलं आहे, अमेरिकेचं प्रसिद्ध बंदर जे पर्ल हार्बर होतं त्या बंदरावरती बॉम्ब हल्ला करून जर्मनी आणि इटलीच्या बाजूने युद्धात प्रवेश केलेला आहे. म्हणजे ब्रिटिश यांच्या विरोधात ते इंग्लंड म्हणजे ब्रिटिशांच्या विरोधात जपान कोणाच्या बाजूने लढण्यास तयार झालेलं होतं? जर्मनी आणि इटलीच्या बाजूने. आता ज्या जपाननं काय केलेलं आहे, आग्नेय आशियाई देशांवरती ताबा मिळवलेला आहे. तिथं ज्या ज्या ब्रिटिशांच्या वसाहती होत्या त्या काबीज करण्यात त्यांनी चालू केलेलं आहे. अशा परिस्थितीत इंग्लंड काय झालेलं होतं, अडचणीत सापडलेलं होतं. ब्रिटिशांना भारतीयांच्या सहकार्याची आता आवश्यकता जाणवू लागली. भारतीयांचे सहकार्य मिळावे म्हणून डिसेंबर 1941 मध्ये ब्रिटिशांनी वैयक्तिक सत्याग्रह आंदोलनातील सर्व सत्याग्रहांची मुक्तता केली. मुक्तता करण्यामागचं महत्वाचं कारण म्हणजे ब्रिटिशांना भारतीयांची आता युद्धासाठी गरज पाहिजे होती म्हणून ते मुक्त केलेले होते सत्याग्रही. आता यानंतरचा महत्वाचा टप्पा येतोय तो छोडो भारत चळवळीचा. 1942 सगळ्यात मोठं आंदोलन आहे. आता 1942 चे छोडो भारत आंदोलन हे भारतीय स्वातंत्र्य आंदोलनातील शेवटचे आणि सर्वात निर्णायक ठरलेले असं आंदोलन आहे. बघा आता या आंदोलनाच्या बद्दल, हे भारतातील सर्वात मोठे जनतेचे आंदोलन होते. या आंदोलनात विद्यार्थी असतील, महिला, शेतकरी, कामगार आणि आदिवासी असे सर्वच जण सहभागी झालेले होते. हे आंदोलन एक काय होतं, जनक्रांतीच होती. पुढं काय आहे, सरकारी अधिकारी व पोलिसांच्या त्यामुळे निष्ठा दुभंगलेल्या होत्या. पोलीस भूमिगत चळवळीस काय करत होते, सहकार्य करत होते, कारण त्यांचा देखील ब्रिटिशांच्या वरती रोष वाढलेला होता. त्याचबरोबर सर्व वरिष्ठ नेते मंडळी तुरुंगात डांबली गेलेली होती. नेत्यांच्या आदेशाविना, मार्गदर्शनाविना हे आंदोलन काय केलेले होतं, चालू ठेवलेले होतं. भूमिगत कार्य, काँग्रेस रेडिओचे प्रक्षेपण, प्रति सरकारची स्थापना व यशस्वी कार्य आंदोलनाची वैशिष्ट्ये, ही सर्वच कार्य काय यशस्वी करून दाखवलेली होती कार्यकर्त्यांनी. विना नेत्या, बिना नेत्याचं हे सगळं चाललेलं होतं. भूमिगत कार्य असेल, काँग्रेस रेडिओचं प्रक्षेपण असेल, प्रतिसरकारची स्थापना आणि केलेलं कार्य असेल. त्याचबरोबर भारतातील सर्व प्रांतात व संस्थानी प्रदेशातील सर्वसामान्य जनतेपर्यंत ही चळवळ जाऊन पोहोचलेली होती. आता पुढे पाहूया भारत छोडो आंदोलनाची काय पार्श्वभूमी, त्याच्या मागची कारण मीमांसा आता आपण पाहूया. बघा, इसवी सन 1939 मध्ये दुसऱ्या महायुद्धात प्रवेश करताना ब्रिटनने प्रांतीय सरकारशी विचारविनिमय केलेला नव्हता. मगाशी आपण बघितलं, त्यामुळेच काय होतं, ब्रिटिश आपलं काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्यागपत्र दिलेलं होतं. परिणामी काय झालेलं आहे, प्रांतीय सरकारांनी त्यागपत्र दिलं. त्याचबरोबर इसवी सन 1940 ते 41च्या वैयक्तिक सत्याग्रह आंदोलनामुळे सरकारविरोधी काय झालेल्या होत्या, भावना अगदी तीव्र बनलेल्या होत्या व राजकीय जनजागृतीत वाढ झालेली होती. वैयक्तिक सत्याग्रह अपुरे आहे, त्यापेक्षा आणखीन काहीतरी केले पाहिजे असे सर्वच नेत्यांना वाटलेले होते. त्याचबरोबर क्रिप्स मिशन जे ब्रिटिशांनी पाठवलेलं होतं घटना सुधारणा करण्यासाठी, तर त्यातील तरतुदीमुळे काँग्रेसचे सर्वच नेते barrister Jinnah, barrister Sapru, Madan Mohan Malaviya, doctor Ambedkar हे सर्व नेते काय झालेले, क्रिप्स मिशनच्या योजनेवरती नाराज झालेले होते. त्यानंतर मे 1939 मध्ये सुभाषचंद्र बोस यांनी काँग्रेस अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली होती. आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे फॉरवर्ड ब्लॉक बद्दल. त्यानंतर ब्रिटिश दडपशाही विरुद्ध त्यांनी काय घेतलेल्या होत्या, सभा घेतलेल्या होत्या. ब्रिटिश साम्राज्यशाही विरोधात व युद्ध विरोधात त्यांनी जे आंदोलन उभारले त्यास सुभाषबाबूंसह अनेक नेत्यांना अटक झालेली होती. आता ब्रिटिशांच्याकडे तेवढं शेवटचा तोच पर्याय शिल्लक राहिलेला होता की सर्वांना अटक करणे. त्यानंतर इसवी सन 1940 मध्ये ब्रिटिशांनी क्रांतिकारी आंदोलनात एक वटहुकूम काढून सरकार विरुद्ध प्रचार व युद्ध प्रयत्नात अडथळा आणतील म्हणून त्यांचा बंदोबस्त केलेला होता. म्हणजे सर्व क्रांतिकारकांचा ब्रिटिशांनी बंदोबस्त करून टाकला. त्याचबरोबर युद्ध खर्चाचा बोजा ब्रिटिशांनी भारतीय जनतेवर टाकला. अप्रत्यक्ष कर वाढवलेले होते. जीवनावश्यक वस्तूंच्या अबकारी करामध्ये वाढ केलेली होती. सर्व वस्तूंच्या किमती जवळपास 60%च्या दराने वाढीव किमतीने वाढलेल्या होत्या. वस्तूंची टंचाई निर्माण झालेली होती. काळा बाजार फोफावलेला होता. नफेबाजी इत्यादी सर्व कारणामुळे जनतेमध्ये काय झालेला होता, असंतोष पसरलेला होता. आता पुढचा मुद्दा काय आहे छोडो भारत आंदोलनाच्या पार्श्वभूमीमागचा, तर क्रिप्स प्रस्ताव फेटाळल्यानंतर काँग्रेस दिशाहीन आणि निष्क्रिय झालेली होती. गांधी, नेहरू, मौलाना आझाद हे एका गडद अंधारात मार्ग शोधत होते. सर्व देश गांधीजींकडे मार्गदर्शनासाठी आशेने पाहत होता. जनतेत स्वातंत्र्य व चैतन्याची भावना काय झालेली होती निर्माण करण्यासाठी काहीतरी कार्यक्रम हाती घेणे आवश्यक होते. त्यामुळे ब्रिटिशांनी भारतातून आता निघून जावे असे गांधीजींनी मत मांडले आणि त्याचीच परिणती कशात झाली होती मग छोडो भारत आंदोलनात. 27 एप्रिल 1942 रोजी अलाहाबाद येथे काँग्रेस कार्यकारिणी व महासमितीच्या बैठकीत गांधीजींनी आपले मत बोलून दाखवले. आझाद असतील, नेहरू यांनी त्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न मन वळवले. 6 जुलै 1942 रोजी वर्धा येथे काँग्रेस कार्यकारिणीच्या बैठकीत चले जावचा ठराव पास झाला. काँग्रेसच्या या निर्णयाने समाजवाद्यांनी काय केलं? स्वागत केलं. बोस यांच्या फॉरवर्ड ब्लॉकनेही या ठरावाचं स्वागत केलेलं होतं. उदारमतवादी नेते, मुस्लिम लीग, हिंदू महासभा आणि दलित गटांनी मात्र या छोडो भारत आंदोलनाच्या पास केलेल्या कायद्याला विरोध केलेला होता. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण काँग्रेस प्रांतातील मंत्रिमंडळांचे कार्य पाहिले, छोडो भारत आंदोलनाची पार्श्वभूमी पाहिली. आता छोडो भारत चळवळीच्या संदर्भात पूर्णपणे सविस्तर आणि डिटेल माहिती आपण पुढच्या लेक्चरमध्ये घेणार आहोत. तर आजच्या लेक्चरमध्ये इतकंच. धन्यवाद.